आता आम्ही चाललोय कोकण कड्यावर, तिथून सनसेट बघायला.
25, 20-25 मिनिटं.
इथून कोकण कडा 1.2 किलोमीटर.
आता डायरेक्ट तिकडे थांबूया.
हां.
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 काय? तसंच पाहिजे ना तो.
या.
मित्रांनो, इथे सगळ्या कॅम्प साईट आहेत.
हा, हे बघा रे सगळे लाईनीत.
मित्रांनो, ही जी खिंड आहे म्हणजेच कोकणकडा, त्याला तोलार खिंड असं म्हणतात आणि ही खिंड म्हणजे पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातील ही दुवा आहे. तर असं बघू शकता तुम्ही, असं भव्य दिव्य कोकणकडा. आता पूर्ण धुकं आहे इथे, त्यामुळे क्लिअर व्ह्यू नाही आहे. मित्रांनो, सनसेट बघून झालाय आता कोकणकड्यावरून आणि आता बसलोय आम्ही सगळे चहा प्यायला.
जय, तू काय, तुला काय, थोडा वेळ आराम कर जरा. क्या बात है. ए करना भुक्कड मी टाकला येड्या. बस काय जय, तुम्हाला दिलंच मी तुला रिटर्न करणार आहे. Colour yellow yellow dirty fellow.
मित्रांनो, आता आम्ही
थांब थांब. हा बस.
थांब, लावू दे मला, नाही तर ते
पडायचं.
हा मित्रांनो, आता आम्ही जेवतोय. जेवायला या सगळ्यांनी. कसं वदनी कवळ घेताय.
वदनी कवळ बोल, वदनी कवळ बोल. नाम घ्या श्री हरीचे, सबन होते नाम घेता फुकाचे.
सहज मन होते नाम घेता फुकाचे, जीवन करीचे वित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीचे यज्ञ कर्म.
जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म. होय कर्म. जय जय श्री समर्थ.
जय जय श्री समर्थ. शेकोटी पेटवायचा स्ट्रगल.
भावेश दाग लाव्या,
मोबाईल पकड ना. ए आगला का बोलतो?
आग लाव्या.
मोबाईल पकड.
दूर आहे ना तिथून.
दूर दूर.
शुभ सकाळ मित्रांनो. तर दिवस आहे दुसरा आणि आम्ही आता चाललोय तारामती शिखरावर, जे की या जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर आहे. तर तिथून आम्ही आज सनराईज बघायला जातोय. तर आता सगळे उठतोय आम्ही. खूप हवा आहे, थंडी आहे, त्यामुळे फुल पॅक झालंय सगळे. सो चला आता निघूया. आता वाजले 6, आम्ही उठलेलो 5ला आणि आता होईल किती 6:30 6:45पर्यंत सनराईज होईल आणि वर जायला 1 तास लागतोय. सो बघूया. मित्रांनो, अजून तरी सनराईज झालं नाहीये. काळोख आहे, सगळे टॉर्च घेऊन जात आहेत.
आवाज नाही. पण
मित्रांनो, राईटला डायरेक्ट दरी आहे आणि काही दिसत नाही, फॉग आहे.
हे बघ आहे.
एक खडी चढाई आहे पूर्ण.
एक मिनिट थांब.
घंटा पण इकडनं रस्ता समजला तर नवीन कोण असेल तर.
मीठ टाकून आला तर
नाहीतर काय.
तिकडे थांब, तिकडे. तिकडनं रस्ता तिकडेच आहे, तिकडनं वाट आहे बघ. हा, इथे येते जरा.
चला, त्या साईडला कोकणकडा आहे.
वाटत नाही ना एवढं आलो धडधड धडधड.
हा ना, कसले आलो ना, फुल जंगल आहे. अजून टॉप लांब आहे.
असं नको बोलू.
<laughs> ये क्या? अरे हा, ए भाई.
टॉप
मित्रांनो, तो टॉप नव्हता, अजून एक डोंगर चढायचा आहे. हा, जंगल आहे ना.
इच्छा गावात डायरेक्ट तोंडात गेला.
<laughs>
माझ्या मगाशी डोळ्यात गेलं.
कसं दिसतंय बघ.
हळूहळू.
चला, ही शिडी तरी पोचवते का टॉपवर बघूया.
Let's see.
हो.
ओ, तिथे शिडीवरनं आलो ना आपण.
हा.
वाव यार, It's just awesome. हे बघ, तुला जायला कोणी सांगितलेलं वरती पुढे?
काय किती ठेव.
मित्रांनो, हा सुद्धा टॉप नाहीये, अजून बाकी आहे.
स्कॅम. परत स्कॅम.
स्कॅम चालू आहे. म्हणजे 3 टप्पे आहेत पूर्ण.
हा पहा बोलतो, आलं आलं कसला आलं कसला आलं.
ए, मी नाही बोललो, मी तर आलोय पण नाही.
तो बघा, अजून तो एक डोंगर आहे. ये तो खत्म होने का नाम ही नहीं ले रहा है. अजून थोडासा आहे. मित्रांनो, पोचलोय फायनली आणि खूप हवा चालू आहे गार. भारी एक्सपिरियन्स आहे. मित्रांनो, ॲक्च्युअल टॉप तो आहे आणि तिथे खूप गर्दी आहे, दिसत असेल तुम्हाला.
सॉरी. ए बघा.
कशाला नाही का? शेवटची व्हिडिओ करा.
तारामती शिखर गडावरील व पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर आहे. त्याची उंची साधारणतः 4850 फूट इतकी आहे. या शिखरावरून समोरच दिसणारे जंगल, घाटावरचा आणि कोकणातील प्रदेश न्याहाळता येतो. शिखरावर जाताना वाटेत अनेक गोमुखे लागतात. माथ्यावर 2-3 शिवलिंगे सुद्धा आहेत. शिखराच्या पोटात एकूण 7 लेणी आहेत. त्यापैकी एका गुफेत गणेशाची सुमारे 8.5 फुटाची भव्य आणि सुंदर मूर्ती आहे. याच गणेश गुहेच्या आजूबाजूला अनेक गुहा आहेत, त्यातही राहण्याची सोय होऊ शकते.
हा मित्रांनो, उतरतोय आता आम्ही. खूप जास्त हवा होती, गारठलोय सगळे.
आरामात जा.
हाच व्ह्यू आहे. आज थोडा क्लिअर व्ह्यू आहे, काल पूर्ण धुकं होतं.
ही टोपी बघून आठवलं काय?
आता मी परत आलोय. हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आहे तिथे. आणि आता काल मी ज्या गुफा दाखवल्या लांबूनच त्या बघायला जाऊ. आणि ती जी पिंड आहे पाण्यात ती बघायची आहे. आणि एक गणपतीची मूर्ती आहे मोठी, ती एक बघायची बाकी आहे. सो ते सगळं.
हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या उत्तरेकडे पाण्याच्या प्रवाहाने निर्माण झालेली घळ आहे. या घळीमध्ये केदारेश्वराची लेणी आहे आणि त्या लेणीमध्ये भली मोठी पिंड आहे. त्या पिंडीच्या सभोवताली आपण प्रदक्षिणा मारू शकतो. पिंडीच्या बाजूला पाणी भरलेले असते, पण आता ते पाणी आटलेले आहे. शिवलिंगाच्या चार बाजूला 4 खांब आहेत आणि ते खांब प्रत्येक युग दर्शवतात. ते म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. त्यापैकी 3 खांब हे तुटलेल्या अवस्थेत आपल्याला दिसत आहेत आणि जो शेवटचा एक खांब उरलेला आहे तो आहे कलियुगाचा खांब.
मित्रांनो, जर पिण्याचं पाणी जर तुम्हाला हवं असेल तर इथे हरिश्चंद्रेश्वराचं जे मंदिर आहे तिथे पाणी आहे, स्वच्छ आहे.
हळूहळू.
आता मी उतरतोय गडावरून. सगळं तर बघून झालं. ती जी पिंड होती ती पण बघितली, फक्त तिथे पाणी नव्हतं, पाणी आटलंय. आणि आणि काय नाही, आता उतरतोय. बाकी सगळं जे जे ठरवलेलं ते तर झालंच. काल सनसेट भेटला, आज सनराईज. त्या पीकला पण गेलेलो, पण जो मेन होता जिथे झेंडा होता तिथे नाही गेलो, फक्त तिथे गर्दी होती खूप, म्हणून आम्ही त्या दुसऱ्या साईडला उभे होतो. आणि बाकी सगळं झालं व्यवस्थित, मज्जा आली. उतरलो आता आम्ही, शेवट झाला ना.
त्यांचा आपला नाही.
अच्छा.
चला, डन.
हा, डन. आलोय आता खाली. आता परत गाडीने कसारा स्टेशन. कुठे गेला?
ऑर्गनायझर कॉन्टॅक्ट मला.
हा हा, ऑर्गनायझर.
सांगू का?
आता आलोय खाली आणि आता डायरेक्ट निघतोय आम्ही. गाडी पण आहे रेडी, सगळे रेडी.
आम्ही पण रेडी.
सो हा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ हरिश्चंद्रगडाचा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू परत एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बस काय, जर तुम्हाला दिलंच मी तुला रिटर्न करणार आहे.
कलर बघ.
I love you यार.
माहीत आहे चौका.
छगी.
कलर बघ.
क्या बात है.
कशाला आहे का? शेवटची व्हिडिओ करा.